प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू!
विजय असो! विजय असो! Bachchukadu!
अपना भिडू!
Bachchukadu!
शेतकऱ्यांचा भिडू!
Bachchukadu!
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
नमस्कार. आज 5 जुलै रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा या राज्याचे फायरब्रँड नेते, आमचे सर्वांचे लाडके पक्षप्रमुख वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा हिंगोलीतर्फे आमचे जिल्हाध्यक्ष रवी उर्फ रॉबर्ट भाऊ बांगर यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी 9 ऑगस्ट रोजी होणाऱ्या संभाजीनगर येथील कार्यक्रमाचा अधिवेशनाचा नियोजन बैठक केली. त्यानंतर बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांना एक गिफ्ट म्हणून आणि त्यांचे विचार प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनात रुजवावं याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या हिंगोलीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर पदाधिकाऱ्यांनी आज रोजी हिंगोली या ठिकाणी रक्तदान करून वंदनीय बच्चूभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर बोल. आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तसेच दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले नामदार वंदनीय सर्व प्रहार सैनिकांचे, प्रहार सेवकांचे आधारस्तंभ, आदर्श नेते, आमचे पक्षप्रमुख वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आज वाढदिवसाचे औचित्य साधून हिंगोली प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा हिंगोलीची आढावा बैठक आज रोजी आयोजित केली होती. या बैठकीचे मुख्य कारण म्हणजे 9 ऑगस्ट क्रांती दिनी होणारी संभाजीनगर या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचं अधिवेशन आणि मोर्चा संबंधित हिंगोली जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराच्या माध्यमातून जो मोर्चा होणार आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ता हा कसा सहभाग होईल या संदर्भातले आम्ही आढावा बैठक आज रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवी उर्फ रॉबर्ट भाऊ बांगर यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे प्रहार अपंगचे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन भाऊ परळकर, जिल्हा प्रमुख प्रदीप भाऊ वानरे, आमचे कळमनुरीचे तालुकाध्यक्ष सन्मान्य बाळूभाऊ, शेनगावचे तालुकाध्यक्ष बालाजीराव गायकवाड, वसमतचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ जाधव, हिंगोलीचे तालुकाध्यक्ष विनोदराव जाधव, तसेच इतरही पदाधिकारी सर्वांनी या बैठकीत असं ठरवलं की येणाऱ्या 9 ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येने 9 ऑगस्टच्या मोर्चाला आणि प्रहारच्या अधिवेशनाला हिंगोली जिल्ह्यातून जितक्या जास्तीत जास्त प्रमाणे कार्यकर्ते निघतील, ते मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यातून हिंगोली जिल्ह्याची कशी ताकद दिसेल हे आम्ही दाखवून देण्याचं काम या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून निश्चय केला. आणि यानंतर आजच्या रोजीच बैठकीच्या नंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय हिंगोली या ठिकाणी शिबिराचे आयोजन केले. त्या ठिकाणी आम्ही जाऊन रक्तदान करणार आहोत. तसेच बच्चूभाऊच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम आजच्या रोजी नियोजन केलं होतं. तरी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की 9 ऑगस्ट रोजी जास्तीत जास्त संख्येने प्रहार जनशक्ती पक्षाच्या मेळाव्यास आणि मोर्चास सहभागी व्हावं एवढं आवाहन.